जय. इथे आईची स्थापना होणार आहे मंडळी. मंदिर परिसर आजूबाजूचा मस्त छान अशी जागा मिळाली आहे. प्रॉपर आई तुळजाभवानीचं मंदिर बांधलं जात आहे. मस्त आहे, पूर्वतयारी तर एकदम जोरात चालू आहे. बघा मंडळी, आधी इथे हा जे तुम्हाला ही जीप दिसते ना, जीप इकडे मंदिर होतं, अगदी रस्त्यावरच्या किनारी होतं. मंडळी, आपल्या चॅनल MEHUL CHIPLUNKAR याला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबमधील एका लाडक्या व्हिडिओमध्ये. YouTube channel MEHUL CHIPLUNKAR. आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल बटन दाबून नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, माझ्या मागे बघू शकता आपण कुठे आलो आहोत, तर आपण आलो आहोत कौशल्य हॉस्पिटल, ठाण्यामध्ये जे कौशल्य हॉस्पिटल आहे त्याच्या अगदी बाजूला तुळजाभवानी मातेचं छान असं मंदिर बांधलं जातं. एक जुनं मंदिर होतं पण ते रस्त्याच्या अगदी बाजूला होतं, ओके. त्यामुळे मार्गिकेला बऱ्याचशा खूप अडचणीत होत्या. त्याच्यानंतर हे मंदिर त्याच ठिकाणी जरा आतल्या साईडला अशी मोकळीशी छान अशी मोठी जागा आहे, ते भव्य असं सुंदर असं मंदिर बांधलं गेले आहेत. ते आपण मंदिराचं आता स्थापना आहे ते एक 2-3 दिवसावरती आहे. तर आपण कसं काय मंदिर बांधलं जातं आणि हा संपूर्ण व्हिडिओ 2-3 दिवसाचा जो प्रोग्राम आहे तो आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. तर आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघून राहा. आणि आई तुळजाभवानीचा हा भव्य सोहळा आहे मंदिर जीर्णोद्धाराचा, नवीन मंदिर बांधलं जातं ते आपण कव्हर करणार आहोत. बघा मंडळी, असं काय मस्तपैकी छान मंदिर भव्य असं बांधलं जाते आई तुळजाभवानी आपल्या मातेचं. काम जोरात चालू आहे. वरती बघा मंदिराचा कळस, जरा तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, अवघ्या 2-3 दिवसावरती हा जीर्णोद्धार सोहळा आहे. आपण हा पूर्ण सोहळा 2-3 दिवसाचा कव्हर करणार आहोत. काय कार्यक्रम पत्रिका आहे, कसा काय सोहळा होणार आहे त्याचे मी डिटेल तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये देतो. मंदिराच्या आजूबाजूला असं काय स्ट्रक्चर उभं करण्यात आलेलं आहे, कारण इथे होम हवन, पूजा अर्चा, देवीचा जागर, भंडारा, गोंधळ, परत भरपूर असे यज्ञ होणार आहेत आई तुळजाभवानी मातेचे, गणेश हवन. तर आपण ते डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. आजूबाजूचा परिसर बघू शकता मंडळी. मग मस्त असं स्ट्रक्चर उभं करण्यात येत आहे. काम बरंचसं बाकी आहे, पण 2-3 दिवसामध्ये अहोरात्र प्रयत्न करून इकडचे कर्मचारी मंडळी पूर्ण करतील. मस्त छान असं भव्य दिव्य बांधलं जात आहे. मस्त छान असं भव्य दिव्य बांधलं जात आहे. काम जोरात चालू आहे. आतून कसं काय मंदिर दिसतं तरी असं आहे.
बघा असं काय स्ट्रक्चर आहे, मस्त की डिझाईन वगैरे करण्यात आलेली आहे. कामगार जोरदार काम करत आहेत. नक्षीकाम बघू शकता मंदिरावरचं. आणि बघा असे भले मोठे खांब आहेत. वा, या कार्यक्रमाला खूप असं छान असं स्वरूप येणार आहे. देवीचं छान असे कार्यक्रम स्थापना आणि मंदिर तर बघा ते एकदम सुंदर आहे. आता आपण बघितलं आजूबाजूचा परिसर, मंदिर, हे बघा खांब वगैरे बघा, ही अशी काय डिझाईन आहे. काम बघा जोरदार चालू आहे. मस्त सुंदर असं मंदिर बांधलं जातं. कशी काय पूर्वतयारी आहे ते दाखवण्याचा मंदिर हा मित्र हा ब्लॉग आहे. बघा असा हा मेन गाभार आहे देवाऱ्याचा आईचा. स्ट्रक्चर बघा मंडळी कसं काय बांधलं जातं. इथे जरा काम जोरात चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आजूबाजूचा नॉईज येत असेल जरा बांधकामाचा, माफ करा. पण मस्त की छान असं स्ट्रक्चर बांधलं जातं आहे. हे बघा, हे वरती असं काय आहे नक्षीदार काम वरच्या साईडला. खांब बघा असे काय स्ट्रक्चर करण्यात आलेलं आहे सुशोभित. आणि इथे कलर काढला जातोय ब्राऊनमध्ये, डार्क ब्राऊनमध्ये, मस्त सुंदर अशी. हा मंदिराचा गाभाराचा मागचा बाजू आहे मंडळी. चला, छान असं मंदिर बांधलं तर जात आहे. एक ठाण्यामध्ये मोठं असं तुळजाभवानीचं मंदिर होणार आहे. आपले यूट्यूब चॅनलमध्ये जो कोणी आई तुळजाभवानीचे भक्त असेल, त्यांची कुलस्वामी देवी असेल, त्यांनी नक्की कमेंट करा मंडळी. मस्त नक्षी गाभाऱ्यामध्ये आलेलं इथे स्थापना अशी होणार आहे आणि असं काय स्ट्रक्चर आहे. हे आतला गाभाऱ्याच आहे मंडळी. वरती बघा अशी काय नक्षीदार आहे. कशी काय पूर्वतयारी आहे चालू आहे आई तुळजाभवानी मातेच्या मंदिर बांधकामाची, ते तुम्हाला दाखवण्याचा व्हिडिओ आहे मंडळी. आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे काय मंदिराचा द्वार असणार आहे. पूर्वतयारी जोरदार चालू आहे. आणि बघा आईच्या इथे स्थापना इथे होणार आहे.
आई तुळजाभवानी माते की जय. इथे आईची स्थापना होणार आहे मंडळी. तुळजाभवानी माते की जय. म्हणजे अशी काय छान अशी पूर्वतयारी चालू आहे आईच्या मंदिराची. कर्मचारी असं काम करतायत. खांब आहे इथे बघा, कलर काम काढलं जात आहे, रेखीव कलर काम. वरती बघा कशी काय नक्षी आहे. चला, भव्य दिव्य असं आईचं मंदिर ठाण्यामध्ये मानलं जात आहे. खरंच हा अभिमानाची गोष्ट आहे. मस्तपैकी सोहळा 2-3 दिवसाचा होणार आहे. काय ती सोहळा आणि काय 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 ती कार्यक्रम पत्रिका ते आपण बघूया. कर्मचारी जोरदार काम करतायत. इकडे सुद्धा मस्त असं भव्य दिव्य मंदिर. हे काय तिथे गाभार आहे. चला मस्त एन्जॉय करूया. पुढचे 2-3 ब्लॉग येणार आहेत आपले आई तुळजाभवानी मातेच्या जीर्णोद्धार सोहळ्याचे नवीन मंदिर जे बांधलं जात आहे. तर स्टे ट्यून गाईज. आई अंबे जगदंबे कुलस्वामिनी आई अंबे जगदंबे. भव्य दिव्य मंदिर उभं राहिलं का, पायऱ्या बघा केवढ्या मोठ्या आहेत. आणि इकडचा असा काय मेन गेट असणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर काम जोरात चालू आहे. मंदिर स्ट्रक्चर आहे फ्रंट साईड वरून. इथे बघा वरती काम चालू आहे, कर्मचारी आहेत. आणि असा आजूबाजूचा मंदिर परिसर, मोठा परिसर आहे. छान असं ठिकाण मिळालेलं आहे. इथे मंदिर पहिले इथे लेफ्ट साईडला होतं, अगदी रोडला होतं ते. जरा इथे छान अशी जागा मिळून मस्त छान बांधलं जातंय. कसं उभारलं गेलंय मंदिर परिसर. वा, गुमटाचा कळसाचं काम चालू आहे. पत्रिका आहे, स्क्रीनशॉट काढून तुम्ही उपयुक्त माहितीचा या फायदा करू शकता आणि जमल्यास नक्की कार्यक्रम. असे का कार्यक्रम रूपरेषा आई तुळजाभवानी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा आणि असे काय 3-4 दिवसाचे कार्यक्रम आहे. मंदिर परिसर आजूबाजूचा मस्त छान अशी जागा मिळाली आहे. प्रॉपर आई तुळजाभवानीचं मंदिर बांधलं जात आहे.
मस्त आहे, पूर्वतयारी तर एकदम जोरात चालू आहे. बघा मंडळी, आधी इथे हा जे तुम्हाला ही जीप दिसते ना, जीप, इकडे मंदिर होतं, अगदी रस्त्यावरच्या किनारी होतं जुनं मंदिर. ते पाडून इथे बघा तिथे स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आणि असा काय मंदिर परिसर आहे. हे मंदिर कुठे आहे? हे मंदिर पाहाल तर मंडळी हे अगदी कौशल हॉस्पिटलच्या बाजूला आहे. इथे कौशल हॉस्पिटल आहे आणि इथे मंदिर आहे. या आपण पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अधिकाधिक माहिती देईन कसा काय होता कार्यक्रमची रूपरेषा काय आहे ते बघूया. आई तुळजाभवानी माते की जय.
म्हणजे तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसं आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, आपल्या मित्रपरिवार व्हॉट्सअप स्टेटसमध्ये शेअर करा. Till then thank you.